फ्रेंड्स, हे बघा कोण. हॅपी birthday चिमू. आज आहे चिमूचा birthday. हॅपी birthday आरोही, तू म्हण. तर बघा चिमूचा birthday. ही पोरगी शाळा सोडून आली घरी, येडी हसते. आता कसं हसायला येते. हा, आता जेवण करते बघा. जेवायचंय का नाही? जेवण कुणाला करायचं नाही आरोही, तो हाताने खायचं. इथं पूजेसाठी पाणी लागणार होते, ते आणायला गेले. आज गुरुवार उद्यापनही होतं.
आता बघते नाही. चल इकडे बघ.
अरे त्याला वाटलं ए वाशिली, त्याला वाटलं बॉक्स फुलं बॉक्स हातात चुकला जाईल.
हम्म.
फोटो काढ रे. त्याचा फोटो घे इथं, निरूचा फोटो तर एक सुद्धा नाही. कशाला फुलं उद्या फोटो काढायचं, फोटो काढायचं, फोटो. हा, माझा निरूचा काढ ग कोमल आपला.
हे बघा आजी नातू फोटो काढते. हा राहू बा. हा, काकाला घेता काय होत?
थांब, निरूला घेऊन काढ आता.
काढला.
मोर मोर आहे ना इथं ठेवूस तू मोर तिथं. सत्यवान, हे मोर इथं ठेवू.
साईडचा मोर आणा. उचलतंय, मोकळं आहे ते. खालचं पूर्ण मोक.
अरे आता मग ठेवले वर. हा बाई इकडे. हा बा, असं काढ. इकडे बघ बाळा.
Happy birthday to you, happy birthday dear Chimu, happy birthday to you. आणि इथं बघा आमची पूर्ण family आहे. अं, खूप गोंधळ होता. जेवढं घेता येईल तेवढंच मी क्लिप घेतलं नॉर्मली. सगळं काही मला घेता आलं नाही, कारण गडबडही होती खूप.
बघा, मामीने आता आणलेलं आहे चिमूसाठी काहीतरी गिफ्ट.
भाऊ जा जा तुम्ही. वैशाली.
birthday झाला, आता केक खायचं झालं बघा. हो, तुम्ही केक खात नाही का? खाल्लाय. छान आहे ना केक?
हो केक.
भारी आहे की नाही हो टेस्टला? छान आहे केक.
हा, केक छान आहे.
आणि मागच्या वेळेस आमच्या आणल्याला चांगलंच नव्हतं केक. आमच्या आणल्याला नव्हतं चांगला की नाही भाऊजी?
नव्हता, आम्ही तर खाल्लाच नव्हता.
हे हा, हे टेस्टला छान आहे.
अहो, भूक लागली म्हणून आपण केक खायला लागलो.
हा, आम्हाला जेवायला.
वाटते वाटते जेवायला. आणि इथे बघा, काही फोटोज काढलेले होते, ते तुमच्यासोबत शेअर केलेत. चिमू खूप क्यूट दिसत होती. बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? पूर्ण व्हिडिओ नो स्किप करता पहा आणि नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.